चला पोरं काय करतायत बघतो. पोरांना कुठं आहे?
रवीना इथं साप आहे.
कुठं आहे?
हो का?
होय गेला, लय मोठा साप आहे लागा. ए इकडे आहे, खाली ये. त्या सर्प मित्राला बोलावून घेऊन या. जा जा लवकर जा, जा पळत लगेच ये हो.
विश्वजित आणखी कसा आहे नाही सर्प मित्राला घेऊन.
येईल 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 आता थोड्या वेळात. पोरांना साप केवढा आहे?
अहो लय मोठा आहे.
तरी
हो काय आहेत ना, तर हो काय आहेत पर्यंत आहे साप.
तेवढा आहे?
हा लय मोठा आहे.
कलर कसला आहे?
कलर काळा आहे त्याचा.
होय.
हा.
चला बरोबर. होईल राव. लय मोठा आहे लागा. सर्पमित्र कसं काय ना? थांबा, सर्पमित्र आलेत का बघतो. हा. हो या या साहेब.
एवढा
या लवकर.
एवढा मोठा होता.
कुठं?
लय मोठा होता ते. हित म्हणजे हितपर्यंत साप होता.
बर ते असू द्या तिकडे. इथला आमचा साप बघा आधी काढा बाहेर.
काय?
इथला आमचा साप काढा आधी बाहेर. पोरांना दावा कुठं आहे?
हो काय इथं आहे साप आमचा.
होय लय मोठा साप आहे. अहो, मी नाही का काढत.
काढा की तेवढा राव.
अहो लय मोठा आहे.
आमच्या घरात शिरला, काढा तेवढं.
नाही अहो, नाही.
हम्म?
लय मोठा आहे.
मग कोण काढणार मग?
कोणाला बोलवू ना.
ला कसला आणला असला माणूस, साप बी धरा नाही.
अहो द्या काढून साहेब.
साहेब द्या तेवढे, पोरं म्हणते म्हणून काढा साहेब.
काढा साहेब काढा.
त्यानं काहीतरी गिळलंय बरं का.
हा.
गिळलंय काहीतरी सापून बघा.
हा त्याच्या पोटात बाहेर तिथं.
काय आहे?
असं एवढं डबरं झालं या तेवढं.
काय गिळलंय? मांजर काय काय कुत्र?
काय माहित.
बाय जवळ जाऊन.
हे गेलंय वाटतंय का?
तुम्हाला धरायचं येते?
मग पोत पाहिजे. पोत कुठे गेलं माझं?
तुम्ही आणलं होतं ना?
आणलं होतं.
हा, तिकडे आहे, घ्या.
अहो, साहेब आमचा साप काढा काढा लवकर.
धरा धरा धरा, जाम धरा, सोडू नका. ए, धरला धरला बरं.
धरला काय?
धरला धरला साप धरला.
ना सर्प मित्र कसा बाहेर येणार?
सर्प मित्र का बाहेर येणार?
होय.
हा हो.
जावा बरं, बघा बरं.
पकडतोय.
चला चला.
त्याचं तोंडच बाहेर काढायला लागलंय विकार.
काय व्हायला लागलंय साहेब?
धरला.
साहेब, काय होतंय नेमकं?
माझी काठी कुठं गेली?
ए,
ए, सारखा बाजूला नाही तर अंगावर सोडेल. ए, चला सोडायला साप.
लांब जावा.
तिकडं जंगलात.
चला, साप गेला.